नमस्कार, जय एकविरा. मी एकविरा देवस्थानचा पुजारी गणेश देश सखाराम देशमुख, तसेच आमय विजय अं, विजय देशमुख. आज लाईव्ह येण्याचं कारण महाराष्ट्राचे कुलदैवत आई एकविरा मातेच्या ट्रस्टमध्ये गैरकारभार आणि लुटमार चालू आहे, त्याबद्दल मी विश्लेषण करण्यासाठी आपल्या पुढे आलेलो आहे. तरी ट्रस्ट कायदा क- कलम एकोणीसशे पन्नास कलम फोर्टी वन ई या अ, अर्जादाखल धर्मादाय आयुक्त पुणे, चॅरिटी कमिशनर यांच्याकडे मी एक अर्ज दाखल केलेला आहे. दोन हजार तेवीस ते दोन हजार सत्तावीस बेकायदेशीर घटनाबाह्य अशी त्या ट्रस्टची नेमणूक झाली. त्याच्यावरती आमच्या हरकती मागवल्या. अ, च- आपला हायकोर्टाने अ, नमूद करण्यात आलेलं आहे की जोपर्यंत आमच्या हरकती पुढे चा चालवत नाही तोपर्यंत यांना कायदेशीर कुठलाही अधिकार देण्यात येणार नाही. तसंच अ, धर्मदाय आयुक्त पुणे यांनी कुठलाही यांना कायदेशीर अधिकार दिलेला नाही. तरी देवस्थान एकविरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दीपक निवृत्ती हुलावळे यांनी जशी निवड झाली तशी एकविरा देवस्थान ट्रस्टचा गैरकारभार आणि मालमत्तेचा अपहार करण्यास सुरुवात केलेली आहे. एकविरा देव यांनी एकविरा देवस्थानची इनोव्हा गाडी असताना कुठल्याही प्रकारची धर्म चॅरिटी कमिशनर, धर्मादाय आयुक्त पुणे यांच्याकडे परवानगी न घेता त्यांनी फॉर्च्युनर गाडी घेतली. ती गाडी स्वतःच्या व राजकीयदृष्ट्या रोज वापरत आहे. त्यांच्या ऑफिसमध्ये अं, ट्रस्टची जुनी इनोव्हा गाडी आणि फॉर्च्युनर गाडी ही उभी असते. लाईव्हमध्ये तुम्ही पाहू शकता. त्याचे पुरावे तुम्हाला अं, मीडियावरती लव लवकरच भेटतील. दुसरी गा फॉर्च्युनर गाडीचा नंबर आहे एम एच चौदा L V double zero seven four. ही फॉर्च्युनर गाडी त्यांच्या राजकारणाच्या दृष्टीने त्यांच्या फेसबुकवरती सगळे स्टोरी आहेत, त्याच्यामध्ये ते राजकारणाला वापर करतात, इतर कुठल्याही ट्रस्टी किंवा सदस्यांना वापरायला देत नाहीत. मुद्दा क्रमांक दुसरा, एकविरा देवस्थानचे ट्रस्टचे ड्रायव्हर वगैरे ह्यांचे हे सुद्धा त्यांच्याकडेच चोवीस तास पडून आहेत. तिथे ते देवस्थानचे कुठल्याही प्रकारचं काम क- करत नाही. नंतर चॅरिटी कमिशनर त्यांनी तीन दहा दोन हजार चोवीस पासून व्ही आय पी पाससाठी कुठलीही मागणी केलेली नाही किंवा अधिकृत पत्र पण दिलेलं नाही. त्यांनी व्ही आय पी पास चालू केले ते कॅश प्रमाणात, त्याच्यासाठी खोट्या बनावट पावत्या ह्या वापरल्या जात आहेत. अभिषेकच्या पावत्या, व्ही आय पी पास या असल्या प्रकारच्या बनावट पावत्या भाविकांकडून ती तीन लोकांसाठी, चार लोकांसाठी आणि ते कॅशमध्ये अपहार करतात, त्याचा वारेमाप खर्च करतात. त्याच्यानंतर द- ठराविक एक दोन तीन ट्रस्टी असे आहेत की ते वाटून पण घेतात. त्याच्यामध्ये अध्यक्ष पण आहेत. सा दीड वर्ष अध्यक्षांकडे हिशोब होता, आता सचिवांकडे हिशोब आहे. हिशोबामध्ये कुठल्याही प्रकारचा हिशोब त्यांच्या बॉडीत पण होत नाही आणि आम्हाला पण कधी गुरव पुजाऱ्यांना दाखवलेला नाही. त्याच्यानंतर देवस्थानचे पुरेसे क- जुने कर्मचारी असताना वेगळे बाउन्सर नेमले, त्यांना दुप्पट पगार दिला जुन्या कर्मचारी कर्मचाऱ्यांच्या याच्यात. जुन्या कर्मचाऱ्यांना चेकने पगार देतात आणि जे नवीन बाउन्सर नेमले त्यांना कॅश पगार देतात. जसं की चार्टी कमिशनर जी आमची घटना आहे, घटनेमध्ये पाच हजाराच्या पुढे कॅशमध्ये व्यवहार करायला अलाउड नाही. रोजचा लई गेलं तर वीस हजार रुपये वीस हजार रुपये कॅश व्यवहार करू शकतात. तर हे करोडोनी कॅश व्यवहार चालू आहेत. चार्टी कमिशनर असेल किंवा कुठले काही असेल त्याच्यावरती यांचा दबाव पडत नाही. परत हायकोर्टाने असे नियम आदेश दिले होते की नव्याने निवडणूक घेताना बाहेरचे जे भाविक घ्यायचे तर ते राजकारणी क्षेत्रातले नसावे, तरी ते राजकारणी क्षेत्रातले आल्यामुळे याचा दुरुपयोग होतोय. देवस्थान ही धोक्यात चाललेलं आहे. आज प्रशासक समिती आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, तसेच माजी पर्यटन मंत्री आदित्य साहेब ठाकरे ठाकरे साहेब यांची कुलदैवत आहे. यांनी साडेतीनशे कोटीचे निधी मंजूर केला. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी भूमिपूजन केलं. भूमिपूजन केल्यानंतर फडणवीस साहेबांनी त्याच्या कामाची परमिशन दिली. आज दीड वर्ष झाले संत गतीने काम चालू आहे. रस्त्या रस्त्याची दुरवस्था पाहिली तर पूर्वीप्रमाणे पूर्वीचा दहा फूट रस्ता होता, पण एक काही भाविक पडत नव्हता. आज कुठल्याही यांनी गेलं तर रोज दहा वीस दहा वीस भाविक पडतात, हाताला लागतंय, कोणाचा हात फ्रॅक्चर होतोय. त्याच्यानंतर पायऱ्यांची हेळसांड चालू आहे. एकविरा मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण पाहिलं तर सगळे राजकारणी जे त्यांचे समर्थक आहेत, राजकारणी सगळे फोटो लागलेले आहेत. जिथं पहिले आपले महाराष्ट्राचे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे फोटो असायचे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुणाचा नसायचा. आज तिथं वेगळ्याच नेत्यांचे फोटो लागले जातात. पूर्ण हे देवस्थान राजकारणावरती नेऊन ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मंदिरामध्ये गेल्यानंतर मंदिर प्रशासन जे नवीन ट्रस्ट आहे यांनी देवस्थानचे मंदिराचे चारही दरवाजे ओपन केलेले आहेत. फक्त एका ग्रिलवरती मंदिराचे दरवाजे लावलेले आहेत. मंदिराचा एवढा ऐवज असताना मागच्या एवढी मोठ्या प्रमाणात चोरी वगैरे झालेली आहे, तरी पण सुरक्षेच्या दृष्टीने ही ट्रस्ट अजिबात उपाय करत नाही. तिथं एक कुसाळकर मेजर म्हणून होते, ते चांगले मेजर होते, त्यांची सुद्धा यांनी सहा महिने वर्ष अगोदर बदली करून टाकली आणि एकदम वयस्कर रिटायरमेंट सारखे पोलीस तिथं आज आणून ठेवलेत की देवस्थान ते धोक्यात जाण्याची पावित्र्यात आहे. नंतर तिथं आम्ही गुरव पुजारी पिढीजात राहत होतो, तो आमचा आमचा पण लक्ष देवस्थानावरती होतं. ज्यावेळेस पोलीस नव्हते त्यावेळेस फक्त गुरवच तिथं लक्ष ठेवायचे आणि देवीचे संरक्षण करायचे. तर आम्हाला मंदिरातून त्याच्या रूमचं काम आहे ते काही पण कारण खोटं सांगून त्यांनी एकविरा देवस्थानचे अध्यक्ष यांनी बाहेर सुविधा केली की ते देवस्थानचे फक्त रूम आहेत, तिथून आम्हाला गुरुवांना पण बाहेर काढण्यात आलेलं आहे. म्हणजे आमच्या गुरुवांना पण तिथं किंमत ठेवलेली नाहीये. त्यानंतर पुढील मुद्दा घ्यायचं झालं, एकविरा मंदिरात पूर्ण कॅशलेस वरती व्यवहार चालू आहे. घटनाबाह्य अजिबात घटनेवरती अजिबात काम केलं जात नाही. माग प्रशासक समिती होती, प्रशासक समिती असताना जे फ्रॉड झालता त्याच्यानंतर प्रशासक समिती आली होती, त्यांनी देवस्थानचा कारभार उत्तम केला, ऑडिट केलं, सर्व काही केलं. त्याच्यानंतर दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस काळामध्ये अंदाजे पंचवीस किलो सोनं असेल ते यांच्या ताब्यात दिलतं. त्यांनी कुठल्याही ट्रस्ट त्या प्रशासक समितीकडून मोजून न घेता बेकायदेशीर ताबा घेतला, त्या सोने सोन्याची विल्हेवाट लावून टाकली. विल्हेवाट लावताना सुद्धा धर्मादाय आयुक्त पुणे यांची कुठलीही परमिशन घेतली नाही. धर्मादाय आयुक्त पुणे यांनी यांना कुठल्याही प्रकारचे परमिशन दिलेल्या नाहीयेत. यांचे कुठलेच चेंज रिपोर्ट पास नाहीत. माझं स्वतः गणेश सखाराम देशमुख माझ्या नावाने तिथं पिटिशन दाखल आहे, चेंज रिपोर्ट चालू आहे. तीन वर्षामध्ये एकही चेंज रिपोर्ट पास झालेला नाही. ही पूर्ण लुटमार चालू आहे. त्याच्यानंतर एकविरा मंदिरामध्ये जे प्रशासक समिती होती त्यांनी तीन कोटी चव्वेचाळीस लाखाचा फ्रॉड काढला होता. तो फ्रॉड काढण्यासाठी मागील ट्रस्टी आहे, त्याच्यामध्ये इतर दोन ट्रस्टी त्याच्यावर आता विद्यमान आहेत, त्यांना भरून घ्यायला सांगितले. तीन कोटी चव्वेचाळीस लाख पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार तीनशे एकोणचाळीस रुपये हे व्याज मुद्दल दंडासकट त्यांना घेऊन शनी त्यांच्याकडून भरून टाकायचे होते, ते आज अखेर भरलेले नाहीत. परत एकविरा देवस्थान ट्रस्ट मधून रोज पाच हजार शंभर रुपये एक भाविकाची पावती, म्हणजे मिसे एक दाम्पत्य असेल त्याचे पाच हजार शंभर रुपये असे पाच ते दहा दाम्पत्य रोज बसवले जातात. यांच्यामध्ये एकाची पावती फाडली जाते तर बाकीच्यांच्या पावत्या खाल्ल्या जातात. हे असा एवढा मोठा भ्रष्टाचार रोज पन्नास साठ हजार रुपये खाणारी लोक आहेत तिथं. त्याच्यानंतर नवरात्र काळ असो किंवा इतर काळ असो, एकविरा देवस्थानची जय एकविरा म्हणून पट्टी टाकली जाते. त्या पट्टीचं बिल एक माझ्या माहितीप्रमाणे दोन ते अडीच लाख रुपये नऊ दिवसात झालं. त्या पट्टीवरती फक्त भाविक ब्लॅकमध्ये भाविक आणायचा, माझ्या ओळखीचा आहे म्हणून त्याच्याकडून पैसे घ्यायचे, त्याला व्ही I P दर्शन द्यायचं आणि पैसे लोटायचे. असा हा पूर्ण देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दीपक निवृत्ती हुलावळे तसेच त्यांचे सहकारी त्यांचा चालू आहे. तर याच्यावरती चाप बसवण्यासाठी आज महाराष्ट्र शासन गोरगरिबांच्या खिशातून जी रक्कम जमा होते त्याच्यातून साडेतीनशे कोटी रुपये विकासासाठी दिलेत. तर हे देवस्थान ट्रस्ट ते न जुमानता स्वतःचे पैसे पण खातात आणि त्यांच्याकडे पण वेगवेगळे आमिष मागतात. तर हे कुठपर्यंत चालणार? हे प्रशासक ही जी एकविरा देवस्थानची ट्रस्ट आहे ही तात्काळ बरखास्त करण्यात यावी. जसं शनी शिंगणापूर देवस्थानला देवेंद्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी निर्णय घेतला तसा आजपर्यंत इथं निर्णय घेण्यात यावा. आज याच्यावरती या जे राजकारणी आहेत यांच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी कोणी माणूस तयार होत नाही. पण मी एक हक्कदार पुजारी आहे. आज आमच्या लोकांवरती किती अन्याय चालू आहे चालू आहे हे आम्ही तिथं आजमावलेले. मी ड्युटीला असताना पण वेगवेगळे मंदिरामधली नवरात्रामध्ये एक पेटी फोडली, पेटी काउंटर काढला, काउंटर काढून बाहेर ठेवला, त्याची कुठली परमिशन नाही घेतली, काही नाही घेतली, तर अख्खी उघड्यावरती साडीमध्ये बांधून ठेवलेले पैसे ते. उद्या त्या पैशाची जबाबदारी घ्यायची कुणी हे पण नाही. चॅरिटी कमिशनरला हे लोक जुमानीत नाही, पूर्ण राजकारण केलं जाते. ठराविक एक पक्षावरती नेऊन ठेवलेली आहे ट्रस्टी. त्यामुळे ह्या पक्षा ह्या ह्या ट्रस्टवरती कायदेशीर कारवाई करावी, सगळ्यांचं निलंबन करावं आणि नवीन प्रशासक नेमणूक करून ही ट्रस्ट सुरळीत करून नव्याने निवडणूक घ्यावी ही माझी कळकळीची विनंती आहे.
तुम्ही जे धर्मादाय आयुक्तांना जे
आयुक्ताकडे माझा हायकोर्टातला एक अर्ज आहे. हायकोर्टामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की ज्यावेळेस मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते, यांची आम्हाला मंत्रालयात मिटिंग दिली. त्या मिटिंगमध्ये साहेबांनी विनंती केली की तुम्ही मी कायदेशीर तुमच्या काय असेल तुम्ही शंभर टक्के कारवाई करत. तर मग आम्ही हायकोर्टातून आमच्या नावाचं पिटिशन दाखल करून आमच्या साईडने ऑर्डर घेतली. जोपर्यंत आमचे चेंज रिपोर्ट पास होत नाही त्या तोपर्यंत ती जी निवडणूक झाली ती घटनाबाह्य झालेली आहे, ती ग्राह्य धरली जाणार नाही. त्यामुळे त्याच्या change report charity commissioner Pune धर्मादाय यांच्याकडे चालू आहे, पण त्याच्यावरती फक्त तारीख आणि तारीखच चालू आहे. आज तीन वर्ष झाली. जर मागच्या भ्रष्टाचाराकरता जर प्रशासक समिती आली होती तर त्याच्यानंतर तीन वर्षांनी ही लोक दिली यांच्या हातात, यांनी पण भ्रष्टाचारच केलाय. आम्ही वारंवार मागच्या वेळेस पण माझं पण पिटिशन त्या त्या ट्रस्टीला पण होतं, त्याच्या विरोधामध्ये हे प्रशासक समिती दोन हजार सतराच्या अगोदर आली होती. आता दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी चांगला कारभार केला, पण दोन हजार तेवीस ते दोन हजार सत्तावीसचा कार्यकाळ जवळजवळ अर्धा कार्यकाळ कार्यकाळ उलटून गेलेला आहे. घटनेवरती अजिबात काम केलं जात नाहीये आणि पूर्ण भ्रष्टाचार चालू आहे, बाकी काही नाही. तुम्ही लाईव्ह आता पण इथून निघा, एकविरा देवस्थानच्या पाशी रस्त्यापासून तर मंदिरापर्यंत कुणी सुरक्षित नाहीये. रस्त्याने जाणारा गाडीवालाही सुरक्षित नाही. फक्त भाविकांना माझी एक नम्रतेची विनंती आहे की ज्या ज्या वेळेस एकविरा देवस्थान येतं त्यावेळेस ते लोक फक्त रिक्षावाला, हारवाला, गाववाला, एकविरा मंदिरात पुजारी यांच्यावरती जातात. तर हे लोक चोर नसून हे मेहनत करतात, पण खरे चोर हे एकविरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दीपक निवृत्ती हुलावळे व त्यांचे सहकारी आहेत. तर त्यांच्यावरती तुम्ही रोष होता का? ते त्यांनी जे बाउन्सर नेमले, बाउन्सर पण एका मिरला मारामारी करतात, भाविकांना दमदाटी करतात. मंगळवारच्या असं भाविक पण सुरक्षित नाही. आमच्या लोकांचं असं आले फक्त मंदिरात जायचं, दुटी करायची, आमचे जे मंदिरात पूजा अर्चा करायची आणि बाहेर यायचं. त्याच्यामध्ये पण वर व्ही I P दर्शन, पॅन्टीवरती वर जाणं, हे सगळे प्रकार चालू आहे. आता नव्याने एक महिना झाला एक काच लावली, ते काच पण सकाळी अभिषेक ते झाल्यानंतर लावतात, त्यानंतर अध्यक्षांचा फोन आला किंवा इतर कुणाचा आला का ती काच काढतात, व्ही I P दर्शन देतात लगेच खाली. म्हणजे पैसे दिल्याशिवाय तर व्ही I P दर्शन कुणी केलं करत नाही. त्यानंतर एखादा अधिकारी आला, मध्ये एक पर्यटन मंत्री आपले कोण त्यांचे नातेवाईक ते आले होते मंदिरावर, त्यांनी त्यावेळेस ते केलं. मंदिराचा विकासामध्ये यांचा खारीचा सुद्धा वाटा नाही. जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जे तीन कोटी साडेतीन कोटी मंजूर केलेले आहेत, एकनाथ शिंदे साहेब, आदित्य साहेब ठाकरे साहेब, मोदी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तर यांनी याची तात्काळ दखल घेऊन यांच्यावरती कारवाई करून यांच्यावरतून हे सगळे फ्रॉड केलेले पैसे वसूल करून यांच्यावर गुन्हे टाका, जे काही कलमामध्ये गुन्हे टाका आणि तात्काळ यांचं निलंबन करून इथं प्रशासक समिती नेमा. मागच्या वेळेस जसे वडगाव कोर्टाचे जज होते, धर्मादाय आयुक्ताचे साहेब होते, त्याच्यानंतर अं, तहसीलदार होते आपले. आता लाईव्ह मध्ये देशमुख तहसीलदार पण आहे, त्यांच्याकडे पण माझा चांगला परिचय आहे. त्यांनी सुद्धा मला चांगलं सहकार्य केलं त्यावेळेस. ते पण हे चार्ज द्यायला तयार नव्हते, पण ह्या लोकांनी राजकारणाचा उपयोग करून त्यांच्याकडून पण दमदाटीने चार्ज घेतलेला आहे. एखादा अधिकारी कितपत घाबरायचे राजकारणाच्या पुढे जात नाही, त्यामुळे यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात परत प्रशासक नेमावं आणि अं, देवस्थानला याच्यातून सोडवावं. यंदा बरखास्त करणे हा याच्यावर एकमेव पर्याय आहे.